क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा जो चबुतरा तयार करण्याचं काम इथं सुरू होणार आहे आणि जागेचं सुशोभीकरण करण्याचं काम सुरू होणार आहे, त्याचा भूमिपूजन सोहळा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप, शेजारच्या पारनेरचे आमदार काशीनाथराव दाते, तसंच अशोक सावंत, संपत बारसकर, गणेश भोसले, किशोर डागवले, दत्तात्रय पानसरे, बाळासाहेब अक्षय कर्डिले, ॲडव्होकेट अभयजी आगरकर, आपले जिल्हाधिकारी पंकज आशिया, सगळ्यांचे सहकारी माणिकराव विधाते. आमचा महायुतीचा सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे, मी आणि बाकीचे सगळे आमचे विखे पाटील साहेब सगळे आम्ही तिथं काम करत असतो. शेवटी समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी आम्ही मार्गक्रमण करत असतो. आजच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशात सामाजिक समतेचा लढा देण्याचं काम आपल्या इथं स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा अर्धा पुतळा आतमध्ये आहे, परंतु त्यांचा भावी पिढीच्या करता पूर्णाकृती पुतळा असावा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांनी स्त्री शिक्षणाची जननी म्हणून पहिली आपली भिडेवाड्यामध्ये पुण्याला शाळा काढली. यांच्या स्मृतीला मी दोघांच्या वंदन करत असताना.